नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, infinity academy च्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे, आपण या चॅनलवरती रोज नवीन नवीन अपडेट्स घेऊन येत असतो. तर आजचा आपला अपडेट असेल की WRD संदर्भात <clears throat> जलसंपदा विभाग सरळ सेवा भरती प्रतीक्षा यादी कालावधी त्याचा वाढवण्यात आलेला आहे. म्हणजे वेटिंग लिस्टचे जी काही ड्युरेशन होतं वेटिंग लिस्टचं ते एक्सटेंड केलेलं आहे त्यांनी, त्याबद्दल आपण बघणार आहोत. तुम्हाला माहिती आहे की 2024 जानेवारी आणि 2023 डिसेंबर एंडिंगला ह्या <clears throat> स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणजे civil engineering assistant group C ह्याची परीक्षा झाली होती आणि त्याच्या जवळपास 1528 पोस्ट त्या ठिकाणी होते आणि त्या परीक्षेबद्दलचे जे काही रिझल्ट असतील ते विभागाने 1/8/2024 रोजी सगळे लावले होते. त्याबद्दलच्या काही निवड सूची असतील, निवड यादी किंवा प्रतीक्षा यादी असतील, या ठिकाणी त्या सगळ्या पब्लिश झाल्या होत्या. आता प्रतीक्षा यादीचा म्हणजे वेटिंग लिस्टचा जो कालावधी असतो जवळपास 1 वर्षासाठीचा असतो, तो आज संपला आहे म्हणजे 1/8/2025ला. पण तसं न होता विभागाने एक नोटीस जारी केली आज, त्यात असं सांगितलं गेलं की आज ह्या वेटिंग लिस्टचा पिरियड न संपता त्याला 6 महिन्यांनी एक्सटेंड करण्यात आलेला आहे आणि त्याला <clears throat> शासनाची मान्यता देण्यात आली आहे. तर हेच आपलं आजचं अपडेट होतं. हे तर पण तेच दिलं की 6 महिन्यांनी ती वेटिंग लिस्ट वाढवलेली आहे आणि 6 महिन्याचा कालावधी हा आजपासून म्हणजे 1/8/2025 पासूनचे पुढचे म्हणजे साधारण फेब्रुवारी 2026पर्यंत असला पाहिजे. तर <clears throat> WRD je किंवा PWD je किंवा CEA अशा अनेक डायरेक्ट रिक्रुटमेंट एक्झाम्स असतील किंवा म्युन्सिपल कॉर्पोरेशनचे एक्झाम्स असतील तर त्याबद्दलचे एक ऑनलाईन आणि ऑफलाईनची बॅच आपली सुरू आहे infinity academy कडे. त्यात टेक्निकल आणि नॉन टेक्निकल हे दोघे सब्जेक्ट्स आपण पूर्णपणे कव्हर करतो आणि त्याचे ॲडमिशन देखील ओपन आहेत. तुम्हाला काही इन्फॉर्मेशन किंवा क्युरीज विचारायचे असतील तर या नंबरवरती तुम्ही विचारू शकता. तसंच एक 12,000 प्लस MCQचं एक पुस्तक आपण लॉन्च केलेलं आहे, त्यात <clears throat> with explanation सगळे MCQs आहेत. त्यात देखील टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोघं प्रकारचे MCQ असतील. तर टेक्निकलचे MCQs तुम्हाला या बुकमध्ये बघायला मिळतील, तर आणि नॉन टेक्निकल हा तुम्हाला QR code scan करावा लागेल, त्या ठिकाणी तुम्हाला नॉन टेक्निकलचे MCQs तुम्हाला तिथे बघायला मिळतील.